मित्रांनो नमस्कार. आता मी दुसरं कामाला घेतले, तर आता हा जो वावर आहे ना पाचवा, त्याला पाणी देऊन झालं, आता दुसऱ्या वावराला द्यायचं आहे. पहिले बघून घ्यायचं पाणी शेवटपर्यंत गेलं आहे का, पोचलं आहे का, मग दुसऱ्याला पाणी देणं सुरू कराय करायचं असतं. तर आता हा जो पाचवा वावर आहे ना, त्याच्या त्याच्या बांधावरतीच मी पाणी अडवतोय, कारण हा जो वावर जे पाणी जे देऊन झाले आता दुसऱ्या भुईमुगच्या वावरला देतोय. तर ही भुईमुग आहे आणि मी याला पाणी देतोय. मला मळ्यातले खूप कामं आवडतात, शेतीचे शेतीचे मला कामं करता येतात आणि हे खूप सोपं आहे. पावडा घेतला, पावड्याने सरकवलं, अशी फक्त सरकवायची माती. तर जमिनीतली पण माती असती, ती पावड्याच्या कडेनी असं जाती, तर त्याच्यावरती ना पावडा असं ठोकायचा आहे, म्हणजे जोरात नाही, हल अलगद हलकं ठोकायचं आहे आणि मग ते मजबूत होऊन जातं. जर मी काम नीट केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.